राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम रघुपती राघव राजा राम.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम,
राघव राघव कवले बाबा राघव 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 बडे बाबा राघव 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 धोंडूपंत राघव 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 वाघमारे बाबा राघव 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 दत्ता महाराज राघव राघव राजा राम रघुपती राघव राजा राम राघव राजा राम रघुपती राघव राजा राम. वेळ कमी आहे, दहा मिनिटामध्ये बोलायचं आहे अशी बाबांची सूचना आहे, हरकत नाही. या ठिकाणी आपण कशासाठी जमलो ते काल रात्रीपासून सगळे महाराज तुम्हाला सांगतायत आपण कशासाठी जमलोय, काय करायचंय. रात्रीच्या महाराजांनी अभंगाला सुरुवात केली, योगयाग विधी येणे सिद्धी. महाराज क्रमांक एक, मला महाराजांचं नाव माहीत नाही. दुसरे महाराज क्रमांक दोन, त्यांनी योगाबद्दल सांगितलं, लक्षात घ्या. आता रात्री कीर्तन ऐकणारी मंडळी या ठिकाणी आता आताही असते, मला ते सांगायचं आहे, योग तुम्हाला पाहिजे, योगाचा अभ्यास पाहिजे. योग म्हणजे काय आहे? अलीकडे योग तुम्हाला रामदेव बाबा सांगतात ना, त्यामध्ये भक्ती होते का? नाही होत. तसं मला तुम्हाला काय सांगायचं आहे, आता आपल्या या महाराजांनी पडवळ महाराजांनी रात्री बरेच महाराज झाले, पण आत्ताच्या महाराजांना मी आजच्या दिवसाचा पहिला क्रमांक देतो. आज महाराजांनी कुठला अभंग घेतला? घेईन मी जन्म याचसाठी देवा, तुझी चरण सेवा साधावया. आता आपण जन्म कशाला घ्यायचा आणि कधी घ्यायचा हे आपल्या हातात आहे का? विषय मोठा आहे, विषयाकडे जास्त मी वळत नाही डीपमध्ये. या समाधी सोहळ्याबद्दल बडेबाबांचा सातवा समाधी सोहळा आहे. आनंद हा या ठिकाणी आपण आनंद व्यक्त करूया समाधी सोहळ्यामध्ये. आज समाधी सोहळ्यामध्ये या ठिकाणी बाबा या ठिकाणी आहेत. बडे बाबा, बडे बाबा या ठिकाणी नाहीत असं समजू नका तुम्ही. बडे बाबा समाधी रूपाने इथं संजीवन समाधी रूपाने ते इथे आहेत. ते हे कार्यक्रम ऐकतायत. बडे बाबा काय करतात त्यांचे, आता रात्री एक महाराज बोलले की काय इथून पुढे काय कसं होते माहीत नाही, पण या ठिकाणी आज दत्तात्रय बडे महाराजांनी ही जी सर्व खांद्यावर जे ओझं घेतलेलं आहे म्हणा, ते सर्व त्यांनी इतकं सुंदर त्याने छानपणे पेललेलं आहे. मी तर माझ्या भाषेत म्हणेन की त्यांनी त्या ह्या परमार्थामध्ये मानाचा तुरा खोललेला आहे. लक्षात ठेवा, मानाचा तुरा, असं बाकी काही नाही. या ठिकाणी काही कमी नाही. या अनुष या समाधी सोहळ्याच्या अनुषंगाने एकच मी म्हणेन, काय माहिती आहे का, गेले ते दिगंबरी ईश्वर विभूती, गेले ते ईश गेले ते दिगंबरी ईश्वर विभूती,
राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये. गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये, राहिला कीर्ती जगामध्ये.
ज्ञानोबा तुकोबा होऊन गेले. आता मी काय उदाहरण दिले त्याप्रमाणे, ओळी सांगितले त्याप्रमाणे वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या का नाही? ज्ञानोबा तुकोबा ऐसे पुन्हा होणे नाही. तसं मी तुम्हाला सांगतो, कोंडीराम बडे महाराज, तुकाराम कवले महाराज पुन्हा जर कोणी म्हटले तर पुन्हा ऐसे कोणी होणे नाही. लक्षात ठेवा, ते झाले तेच झाले, पुन्हा असे कोणी होणार नाही. त्यांनी प्रयत्न करावा आणि नामधारणा करावी, त्याबद्दल मला बोलायचं नाही, परंतु पुन्हा असे कोणी नाही. त्यांचं कार्य फार मोठं आहे, मला ते सांगायचं आहे. एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये एक भक्ती करताना, कारण पुन्हा मागच्या अभंगावर मी गेलो, कसं माहिती आहे का तुम्हाला, ही भक्ती म्हणजे काय किंवा नाम म्हणजे काय आपल्याला कळलं पाहिजे. आपण सगळे महाराज सांगतात नाम घ्या, नाम घ्या, नाम घ्या. अरे नाम घ्या म्हणजे काय करा, नाम घेताना तुमचं चित्त स्थिर पाहिजे. अध्याय क्रमांक नववा ज्ञानेश्वरीमधला ओवी क्रमांक पा पाचशे सतरा, तू मन हे मीची करी माझे भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकाते.
मनाला कंट्रोल करा, तुमचं मन स्थिर करा, तरच हा परमार्थ आहे, तरच ही भक्ती आहे, लक्षात ठेवा, तरच ही नामधारणा आहे. नाम घ्या, नाम मागणं तुमचं चित्त ठिकाण्यावर आहे का मला सांगा. तुम्ही शरीरानं आज इथे आहात हो, लक्षात घ्या, पण तुमचं लक्ष इथे नाही आहे, लक्षात घ्या. या ठिकाणी हा सोहळा संपला की आपले फुलं पडली की आपण आपल्या मार्गाला चाललो. यासाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा साधाया. आपण काय करतो, आपण कुठली सेवा करतो? आपण संसार करतो, लक्षात ठेवा. दुसरं आपण काय करत नाही. तुम्ही एकच लक्षात, तुम्हाला जाता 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 एकच सांगेन, तुम्ही आयुष्यात एकच करा. राजाधिराज सद्गुरुनाथ माधवानंद प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ तुकाराम कोले महाराज की जय. राजाधिराज कोंडीराम बडे महाराज की जय. गुरुदेव दत्त. जास्त वेळ घेत नाही, अगदी दोन मिनिटात सेवा संपवतो. एक लक्षात घ्या, माणसाला चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहे, त्यामध्ये आपल्याला मनुष्य योनी भेटलेली आहे, आपल्याला मनुष्य जन्म भेटलेला आहे. मी यासाठी जन्म घेईन मी देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. आपल्याला काय करायचं जन्माला येऊन? पांडुरंगाची चरण सेवा करा. मग काय माहिती आहे का, आज कवले बाबांनी आम्हाला नाम दिला, बडे बाबांनी नाम दिला, पण आम्ही नाम घेतल्यानंतर आम्ही बिघडलो ना. नाम घेतल्यानंतर बिघडलो, हे लक्षात घ्या. तुम्ही नामामध्ये एवढं बिघडलं पाहिजे, नंतर तुम्ही घडणार आहे, लक्षात ठेवा. पण पहिल्यांदा बिघडावं लागेल. आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना,
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडना.
आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना.
आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडना.
चंदन संगे बोरी बिघडल्या, चंदन संगे बोरी बिघडल्या, बोरी बिघडल्या, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाना. बाबांनी आम्हाला नाम दिलं, आम्ही बिघडलो, लक्षात घ्या. नाम घेतल्यानं आम्ही बिघडलो, तुम्ही नाम घेतल्यानंतर बिघडलं पाहिजे. नाद सद्गुरूचा केला पाहिजे. माणसाला छंद आहेत आयुष्यामध्ये, कुणाला कसला छंद असेल मला माहीत नाही, परंतु तुम्ही नाद गुरुचं करायचा, तुम्हाला नाद पाहिजे तर तुम्हाला ती प्राप्ती होणार आहे, अन्यथा प्राप्ती होणार नाही. या जन्माला आल्यानंतर लक्षात घ्या, जो भुंकत नाही तो कुत्रा नाही. एक चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधलं पशु जीव योनीमधलं देवाने जे दिलेलं प्रत्येकाला ते थोडक्यात सांगतोय. जो भुंकत नाही कुत तो कुत्रा नाही, जी हांबरत नाही ती गाय नाही.
जी हमरत नाही ती गाय नाही, लक्षात घ्या. तसं जो माणूस नाम घेत नाही, ज्यानं नाम घेतला नाही तो माणूस नाही, लक्षात घ्या. मी एकच सांगतो एवढं, तुम्ही जन्माला येऊन हेच करायचं आहे, गुरुचरणाकडून गुरुकडून नाम घ्यायचं आहे आणि त्याची पुन्हा निष्ठा पुन्हा निष्ठेन पुढं चालवायचं आहे. आयुष्यामध्ये दुसरं काय करा करायचं नाही. याचसाठी जन्म घेणे घेईन मी देवा तुझी चरण सेवा सदावया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज प्रभू की जय. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. राजाधिराज गांधी महाराज की जय.
सद्गुरुनाथ राजाधिराज सद्गुरुनाथ दत्ता.